दक्षिण मध्य मुंबई खासदार अनिल देसाई यांच्या वतीने शाखा क्रमांक 153 येथे चित्रकला स्पर्धेचे आयोजन. सांस्कृतिक कला व खेळ महोत्सव अंतर्गत युवा कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्यातील सुप्त कलाकारांना वाव देण्यासाठी दक्षिण मध्य मुंबई खासदार अनिल देसाई साहेब यांच्या वतीने शाखा क्रमांक 153 येथे चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. चित्रकला स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद देत 750 विद्यार्थ्यांनी भाग घेतला व आयोजनाला यशस्वी करत आयोजकांचे आभार मानले. सदर प्रसंगी बेस्ट समिती अध्यक्ष माजी नगरसेवक अनिल रामचंद्र पाटणकर, चेंबूर नागरिक सहकारी बँक संचालक मीनाक्षी अनिल पाटणकर, महिला चेंबूर विधानसभा संघटिका अनिता महाडिक, चेंबूर विधानसभा समन्वयक संदीप गुरव, शाखा प्रमुख उमेश करकेरा, महिला शाखा संघटिका योगिता म्हात्रे, कार्यालय प्रमुख मारुती वाघमारे, महिला शाखा समन्वयक कुंदा भोईटे, युवासेना शाखा अधिकारी विनय शेट्टे, डीजी शाखा समन्वयक अनिल पटेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 153चे सर्व महिला व पुरुष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.